एकोणीसाव्या स्वातंत्र्य दिन सोहळ्याच्या तयारीला आला वेग देशभरातून कर्तृत्ववान सरपंचांना सोहळ्यासाठी विशेष पाहुणे म्हणून निमंत्रण भारत सिंगापूर मंत्रीस्तरीय गोलमेज बैठकीच्या तिसऱ्या फेरीमध्ये विविध क्षेत्रामध्ये द्विपक्षीय संबंध अधिक मजबूत करण्यावरती भर बिहारच्या मतदारांना अकरा ओळखपत्र दाखवण्याचा पर्याय उपलब्ध करून देणारी मतदार यादी सुधारणा मोहीम सर्वोच्च न्यायालयाचा निर्वाळा भारत लवकरच जगातली सर्वात पसंतीची ग्राहक बाजारपेठ होणार मतमानांकन आणि उत्पादन क्षेत्रातही भारत प्रगतीच्या मार्गावरती मॉर्गन स्टॅनलेचा ताजा अहवाल निवडणुकीत पराभव झाल्यावरती आयोगाला आणि मतदारांना दोष देण्याची काँग्रेसची परंपरा एकोणीसशे बावन्न पासूनच सुरू भाजप नेते अनुराग ठाकूर यांनी काँग्रेसवर केली टीका सणासुदीच्या काळामध्ये मांस विक्रीवरती बंदी घालण्याचा निर्णय आमच्या सरकारचा नाही एकोणीसशे अठ्याऐंशी पासूनच लागू सरकारसाठी हा विषय महत्वाचा नाही मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती कबुतरबंदी प्रकरणी उच्च न्यायालयाचा आजही नवा आदेश नाही जनतेचा आरोग्य आणि आस्था यांचा मेळ साधून निर्णय घेणार मुख्यमंत्र्यांचा पुनरुच्चार आणि भारताच्या नम्रता पत्रानं चीनमध्ये सुरू असलेल्या जागतिक क्रीडा स्पर्धेमध्ये महिलांच्या बावन्न किलो वशू स्पर्धेमध्ये रौप्य पदक जिंकून रचला इतिहास